माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी. कर्जाच्या वसुलीच्या तगाद्याला कंटाळून एकाने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. मधुकर श्रीपती मोरे, वय बावन्न, राहणार जमादार गल्ली असे त्याचे नाव आहे. याबाबत गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली असून मिळालेल्या सुसाईड नोटच्या आधारे पोलीस पुढील तपास करत आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, गावभागातील जमादार गल्लीत राहणारे मधुकर मोरे हे तीस वर्षापूर्वी खिद्रापूर, तालुका शिरोळ येथून उदरनिर्वाहाच्या निमित्ताने इचलकरंजीत आले होते. ते नदीवेस नाका परिसरातील एका हॉटेलमध्ये काम करत होते. सोमवारी सकाळच्या सुमारास चिंचेच्या झाडाला मोरे यांचा मृतदेह लटकलेला निदर्शनास आला. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला. पंचनामा करत असताना मोरे यांच्या पॅन्टच्या खिशात सुसाईड नोट मिळाली. त्यामध्ये मोरे यांनी fainance कंपनीकडून दोन लाख रुपये कर्ज घेतले होते. पुरामुळे काम बंद असल्याने कर्जाचा हप्ता चुकला होता. कर्ज वसुलीच्या तगादामुळे हा निर्णय घेतला असल्याचे नमूद केले असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. मोरे यांच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगा असा परिवार आहे.